नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं SIRS ENGLISH ACADEMYच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आजच्या सेशनमध्ये आपण लहान मुलं म्हणजे की मुलं पाचवी, सहावी, सातवी ह्यांच्यासोबत बोलताना आपण इंग्रजीच्या कुठल्या वाक्यरचना बोलणार, राईट, ह्याच आपण वाक्यरचना आज ह्या सेशनमधून आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, लहान मुलांशी बोलल्या जाणाऱ्या इंग्रजी वाक्य बघा. आता तुम्हाला एखादं लहान मूल तुमच्या घरी आलं किंवा तुमच्या पाहुण्यांसोबत एखादं लहान मुल आलं तर तुम्ही त्यासोबत संभाषण कसं करणार बघा. पहिलं आहे तुम्ही म्हणजे मी एक इथं कॉन्व्हर्सेशन घेतलंय, जसे की नानू आणि बॉय. बघा, Nanu, what is your name boy, म्हणजे बाळा तुझं नाव काय आहे. बघा, बॉय म्हणजे मुलगा, संजय दुर्वे. काय? संजय दुर्वे म्हणजे माझं नाव काय आहे, संजय दुर्वे. तो असंही म्हणू शकतो, my name is Sanjay Durve, right. बा त्याच्यानंतर आहे Nanu, what do you do Sanjay, म्हणजेच संजय तू काय करतोस. बघा कुठला काळ आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. What do you do, आता इथे डू आले, हे डू म्हणजे काय की सहाय्यकारी क्रियापद म्हणजे टू बी स्वरूप म्हणून इथं वापरलेले सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये डब्ल्यू एच करण्यासाठी. पहा, आणि हे जे डू वापरले इथं हे डू वापरले क्रियापद म्हणून. ह्या क्रियापदाचा अर्थ काय होतो की करणे, म्हणजे what do you do Sanjay, म्हणजे संजय तू काय करतोस. संजय काय म्हणतो बघा, boy I study uncle, uncle मी अभ्यास करतो. मग अंकल लगेच क्वेश्चन विचारतात, नानू म्हणजेच नानू, इन which class. बघा तुम्हाला आता त्या विद्यार्थ्याला किंवा त्या मुलाला म्हणायचं बाबा तू कोणत्या वर्गात शिकतोस, म्हणजे इन which class. आता मी इथे शॉर्ट फॉर्म वापरलाय इन which class, ह्याच्या पुढे तुम्ही असे म्हणू शकता in which class do you study. मग त्याचा अर्थ होईल की तू कोणत्या वर्गामध्ये शिकतोस. पण मी काय केले short form, in which class. मुलगा काय म्हणेल इन सेव्हन स्टँडर्ड. ह्याला तुम्ही दोन्ही पद्धतीने असंही म्हणू शकता किंवा इन सेव्हन स्टँडर्ड असंही लिहू शकता. आता हे पूर्ण वाक्य कसं होईल, I study in seventh standard. Okay, मी तर शॉर्टकटमध्ये दिले, जसं आपलं संभाषण असतं ना तसं. नंतर आहे Nanu, in which school do you study, म्हणजेच इन which, in which हे काय तुमचं विच हे तुमचं आहे डब्ल्यू एच, ह्याचा अर्थ होतो की कोणता. त्याच्या जर सुरुवातीला तुम्ही इन वापरलं तर त्याचा अर्थ होतो की कोणत्या. ओके, इन which school, आणि ह्याच्यानंतर तुम्हाला काय घ्यायचंय, एक नाऊन घ्यायचंय. In which school do you study म्हणजे तू कोणत्या शाळेत शिकतोस. बघा मुलगा काय म्हणतो, boy in Delhi public school. आता हे वाक्य पूर्ण जर तुम्हाला म्हणायचं असेल तर कसं होणार, I I study in Delhi public school, म्हणजे मी दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये शिकतो. बघा मी तुम्हाला शॉर्टकट आणि वाक्यरचना दोन्ही सांगितलेले. त्यानंतर आहे Nanu, for how long have you been there.
म्हणजेच हे वाक्य ह्या शाळेच्या रिलेटेड आहे की तू त्या शाळेमध्ये कधीपासून आहेस किंवा केव्हापासून आहेस. मग त्यासाठी बघा, how for how long have you been there. आता ही वाक्यरचना तुम्ही ना तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्ही जे असं तुम्हाला म्हणायचं की तू बाबा तिथं कधीपासून आहेस, तिथं तू कधीपासून काम करत आहेस, असं जेव्हा तुम्हाला एखाद्याला म्हणायचंय तर तुम्ही ही वाक्यरचना तिथं बिनधास्तपणे बोला. ह्याच्यामध्ये म्हणजे असं काय ग्रामर वगैरे असं काय नाही, बिंदास तुम्ही बोला पाठ करून. ओके, पहा boy, for the last two years म्हणजे I have been there for the last two years म्हणजे मी मागील दोन वर्षांपासून तिथं शिकत आहे. बघा शॉर्टकटमध्ये for the last two years मागच्या दोन वर्षांपासून. आता त्याला फुल फॉर्म मध्ये म्हणलं तर I have I have been for the last two years. Okay, त्यानंतर Nanu, how far is the school from your house. म्हणजे how far म्हणजे किती लांब, is the school म्हणजे शाळा तुझ्या घरापासून किती लांब आहे. बघा boy, nearly two and half kilometres म्हणजे अडीच किलोमीटर लांब आहे. ओके, नंतर आहे Nanu, when does your school open म्हणजे तुझी शाळा कधी उघडते. बघा when, when म्हणजे कधी, डज your school open म्हणजे तुझी शाळा कधी उघडते किंवा चालू होते. पहा मुलगा म्हणतो की at ten in the morning. आता याला तुम्ही असे म्हणू शकता my school open at ten in the morning म्हणजे माझी शाळा सकाळी दहा वाजता चालू होते. ओके, पहा खूप सोप्या वाक्यरचना आहेत आणि हे तुमच्या रोजच्या वापरातले आहेत, तुमच्या दैनंदिन वापरामध्ये पण तुम्ही बोलू शकता. ओके, त्यानंतर आहे Nanu, how do you go to school म्हणजे तू शाळेला कसं जातोस. आता इथं हाऊचा अर्थ आहे कसं. आता इथं हाऊ नंतर काय झाले पहा, how far, फार आले म्हणजे याचा अर्थ आहे की किती, किती लांब. इथं पहा फॉर how long म्हणजे याचं काय केव्हापासून. ओके, म्हणजे हाऊच आहे इथं, त्याच्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होईल, त्यामुळे तुम्हाला परत सांगितलं. How do you go to school म्हणजे तू शाळेला कसं जातोस. Boy, I go to school by bus, I don't go on my foot म्हणजे मी शाळेला बसने जातो. बघा आता इथं जे by bus, I go to school by bus म्हणजे मी शाळेने सॉरी मी शाळेला बसने जातो. आता ह्या बसच्या ऐवजी तुम्ही कार पण लिहू शकता किंवा स्कूल व्हॅन पण म्हणू शकता. I go to school by school van म्हणजे मी शाळेच्या बसने किंवा शाळेच्या गाडीने मी शाळेला जातो. ओके, नंतर बॉय काय म्हणेल, बाय अंकल. नानू पण म्हणेल बाय. बघा छोटस होतं कॉन्व्हर्सेशन बिटवीन म्हणजे नानू अँड बॉय. म्हणजे थोडक्यात the conversation which is between boy and uncle. बघा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि ह्याच्यामध्ये अजून काही ॲडिशनल तुम्हाला सांगायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.